शंभूराजांना वाचविण्यासाठी रायाप्पा महार लाखोंच्या मुघल सैन्यावर चालून गेला. संभाजी महाराज अगदी लहानपणीच आईच्या मायेपासून पारखं झालेलं मूल. शिवराय स्वराज्याच्या धामधुमीत मुघलांपासून ते इंग्रजापर्यंत लढण्यात व्यस्त. पण मासाहेबांनी आपल्या नातवावर प्रेमाची झालर कधी कमी होऊ दिली नाही. त्यांना स्वाभिमानाने जगण्याची शिकवण दिली. जिजाऊ मासाहेबांच्या छत्रछायेखाली शंभूराजे मोठे झाले. त्यांना लहानपणापासूनच शंभूराजेंना रयतेची व मावळ्यांची ओढ होती. पुरंदरगडाच्या पायथ्याला मावळ्याच्या मुलांसोबत संभाजीराजांचं बालपण गेलं. बाल शंभूराजे रात्रंदिवस या मावळ्यांच्या मुलासोबतच असायचे, त्यांच्याशी खेळायचे. एकदा मासाहेबांकडे अमात्य अण्णाजी दत्तोनी तक्रार केली आणली की युवराज रायप्पा महार नावाच्या सवंगड्याच्या घरी जेवायलाही जातात. शिवरायांनी हसून त्याकडे दुर्लक्ष केलं. जातपात पाहून मैत्री करायचे संस्कार मासाहेबांनी शिकवलेच नव्हते. खुद्द महाराजांनी 14-15व्या वर्षी छोट्याशा जहागिरीतून स्वराज्य उभं केले, ते 12 बुलेतेदार सवंगड्याच्या सोबतीनेच. 18 पगड जातीला एकत्र आणलं म्हणूनच हे स्वराज्याचं स्वप्न साकारलं गेलं. यात मुस्लिमसुद्धा होते. हेच संस्कार शंभूराजांवरही झाले होते. रायप्पा यांचं मूळ गाव तुळापूर नागरवास मोसेखोरेमधील तव नावाचं गाव. आज तव हे गाव मुळशी तालुक्यातल्या वरसगाव धरणाच्या पाण्यात बुडालेले आहे. बालपणापासूनच रायप्पा शंभूरायांच्या सावलीप्रमाणे सोबत असायचे. त्यांच्या पराक्रमामुळे त्यांची नेमणूक शंभूराजांचे अंगरक्षक म्हणून झाली होती. अवघ्या 13व्या वर्षी रायप्पांचा शंभूराजांनी दरबारात सत्कार घडवून आणला होता. मित्रांनो, इसवी सन 1679च्या सुरुवातीला संभाजीराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले होते. 1 फेब्रुवारी इसवी सन 1679 रोजी बैठक संपवून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असतानाच गणोजी शिर्के आणि औरंगजेबचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरावर हल्ला केला. या कारवाईसाठी गणोजी शिर्क्याने कमालीची गुप्तता बाळगली. मराठ्यात आणि शत्रूंच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठी शत्रूंचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. मुघलांनी संभाजीराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडले. स्वराज्यात काहूर माजला. पराक्रमी मराठा सेनापती संभाजी महाराजांच्या सुटकेसाठी आकाश पातळ एक केलं, पण मुघलांनी हा कट अत्यंत सुनियोजितरित्या आखला होता. त्यांनी संभाजीराजांना मराठ्यांच्या हाती लागू दिले नाही. इकडे येसुबाई खंबीरपणे राजधानी रायगडाचा कारभार सांभाळत होत्या. संख्याबळाने आपली ताकद कमी पडते हे त्यांना दिसत होतं. महाराजांना सोडविण्यासाठी सबुरीने योग्य वेळेची वाट पाहण्याचा सल्ला त्यांनी आपल्या सैन्याला दिला होता. पुढे शंभूराजांना आणि कवी कलश यांना औरंगजेबापुढे बहादूरगड येथे आणण्यात आले. आपल्या धन्याचा तिथे छळ सुरू करण्यात येत आला आहे हे कळल्यावर रायप्पाचं मस्तक खवळलं गेलं. त्याच्या सबुरीचा अंत संपला. मोजक्या सैन्यानिशी तो बहादूरगडाच्या दिशेने गेला. पाणी वाहणाऱ्या भिस्ती लोकांच्या मदतीने मुघल सैन्यात गुपचूप प्रवेश देखील मिळविला. बहादूरगडाच्या पायथ्याशी औरंगजेब बादशहाची 5 लाख सैनिकांची छावणी वसलेली होती. अशाच एका दुपारी मुघल सैन्याला चामड्याच्या पिशवीतून पाणी पाजत असताना त्यांच्या कानावर पडले की कोणाची तरी धिंड काढण्यात आली आहे. छावणीमध्ये गोंधळ सुरू झाला आहे. लोक गडबडीने त्या दिशेने धावत होते. रायप्पाने जेव्हा मरहट्टा संभा हे शब्द ऐकले तेव्हा त्याच्या कानात गरम तेल ओतल्याप्रमाणे झाले. रागाने लालबुंद झालेला रायप्पा त्या दिशेने धावा घेतला. तेजस्वी शिवपुत्र संभाजीराजेंना काटेरी साखळदंडात अडकवून त्यांची मानहानिकारक धिंड काढलेली आहे हे पाहून रायप्पाचे भान सुटले. तो तसाच राजेंना घेऊन येणाऱ्या सैनिकांच्या अंगावर धावून गेला. लाखोंचं मुघल सैन्य आणि त्याच्यावर चालून गेलेला हा एकटा शूरवीर म्हणजे रायप्पा. क्षणातच त्याने 2 अंमलदारांना कापून काढले. या हल्ल्याने औरंग्या बादशहासुद्धा हादरून गेला. गनिम गनिम असा हल्लकोळ मुघलांच्यात पसरला. संभाजी महाराजांची साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या अंगावर लाखो समशेरीचे वार झाले. रायप्पा महारला शंभूराजांना सोडविण्यात प्रयत्नात वीरमरण आले. रायप्पा महारचे रक्त शंभूराजांच्या पायाशी सांडले. फक्त रायप्पा महार एकच नाही, त्या औरंगजेबाशी लढा देणारा गोविंद गोपाळ महार, शिदनाक महार असे अनेक पदलित समाजातील योद्धे खांद्याला खांदा लावून स्वराज्यासाठी लढत होते.